माऊली रामकृष्ण हरी. आपली संत परंपरा म्हणजे महाराष्ट्राची एक महत्त्वाची ओळख आहे. या परंपरेमध्ये अनेक संतांनी समाजाला मार्गदर्शन केले आहे आणि त्यांच्या शिकवणी आजही आपल्याला प्रेरणा देतात. वारकरी संप्रदाय. महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाचा मोठा प्रभाव आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत चोखामेळा, संत सावतामाळी आणि मुक्ताबाई यासारख्या संतांनी या संप्रदायाला खूप मोठी दिशा दिली. कधीकधी या संत परंपरेबद्दल बोलताना अंगावरती रोमांच उभे राहतात. धन्य ती संत परंपरा, संतांचे जीवन, आदर्श आणि अर्थातच त्यांची जन्मोजन्मींची साधना. ही साधना कशी असावी? पूर्वजन्मीची पुण्याई असेल तरच ईश्वराची आवड उत्पन्न होते. एकदा आळंदीहून निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ता ही चार भावंड पहिल्यांदा ज्यावेळी पंढरपूरला आली त्यावेळी विठोबाचं दर्शन घेताना त्यांना खूप आनंद झाला. या आनंदाचं वर्णन करताना शेजारी उभ्या असलेल्या मुक्ताला ज्ञानदेव म्हणाले, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी. मुक्ताला ते कौतुकानं साजणी म्हणत आहे. त्यावर मुक्तानं विचारलं, दादा, विठोबाचं रूप पाहून तुम्ही सुखी झाला, तसं इतर लोकांना विठोबाचं दर्शन घेतल्यावर सुख का मिळत नाही? तुम्ही म्हणता तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तसं इतर लोकांना का वाटत नाही? त्यावर ज्ञानोबा म्हणाले, मुक्ते, बहुत सुकृताची जोडी म्हणूनही विठ्ठले आवडी. अगं मुक्ता, पूर्वजन्मीची पुण्याई असेल तरच ईश्वराची आवड उत्पन्न होते. म्हणजे नीती, धर्माचे आचरण, ईश्वराची उपासना आणि शुद्ध मनाने जीवनाची वाटचाल केली असेल तरच या जन्मी ईश्वराची आवड उत्पन्न होईल. तुला सांगतो, सर्व सुखाचे आगर हा विठोबाच आहे. हा विठोबा केवळ मूर्तीत नसून चराचरात भरलेला आहे. हा अनुभव ज्ञानेश्वरांनी घेतला. त्यावेळी ते म्हणतात, आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा धनू, हरी पाहिला रे पाहिला, हरी पाहिला रे पाहिला. हे सुख काय आहे याची आपल्याला कल्पना नसते. तुकारामांना हा अनुभव आला त्यावेळी त्यांनी अभंग लिहिला, आनंदाचे डोही आनंद तरंग.
नामदेवांना अनुभव आला त्यावेळी त्यांनी अभंग लिहिला, सुखाचे हे सुख श्रीहरिमुख, पाहता भूक तहान गेली. संत अमृतराय म्हणतात, आजी मी ब्रह्म पाहिले, आजी मी ब्रह्म पाहिले अगणित सुरगण वर्णिती ज्यासी, कटिकर नटसम चरण विटेवरी, कटिकर नटसम चरण विटेवरी. संत सेना महाराज म्हणतात, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची, आनंदे केशवा भेटताची. आपण पाहतो सर्व संतांना विठोबाला पाहून खूप आनंद होतो. असा आनंद आपल्याला मिळण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात, संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांची संगत, त्यांचे ग्रंथ यामुळे मन निर्मळ होते आणि मन निर्मळ झाले की ईश्वराची आवड आपोआप निर्माण होते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, काय वानू मी या संतांचे उपकार, काय वानू मी या संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती. काय स्थिती असेल या संतांची? असं म्हणतात, ब्रह्मानंदी जीव होई वेडा की पिसा. शेवटी म्हणावेसे वाटते, संत संग देई सदा, संत संग देई सदा. माऊली रामकृष्ण हरे.